कोणतंही पीठ न आंबवता अगदी झटपट पंधरा ते वीस मिनिटात बनणारी आज मी तुम्हाला खूपच सॉफ्ट जाळीदार अशी इडली बनवून दाखवणार आहे. पण ही इडली मी तांदळापासून बनवलेली नाही, तर आज मी ही इडली हिरव्या मटारपासून म्हणजेच हिरव्या वाटाण्यापासून बनवलेली आहे. तुम्ही विश्वास ठेवणार नाही, पण ही खायला खूपच अप्रतिम लागते. सकाळच्या घाईगडबडीच्या वेळी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्ही ही इडली बनवू शकता. नेहमीच्या इडलीपेक्षा या इडलीची चव खूपच वेगळी आहे, त्यामुळे ही इडली तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. सध्या हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये हिरवे मटार भरपूर आलेले आहेत, तर हिरव्या मटारपासून तुम्ही या इडल्या एकदा नक्की बनवून बघा. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर मटारची इडली बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. अर्धी वाटी हिरवे मटार घेतलेले आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये इडल्या बनवायच्या आहेत त्या प्रमाणामध्ये तुम्ही हिरवे मटार घेऊ शकता. आता हिरवे मटार मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत. आता याच मिक्सरच्या भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा आणि सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. दोनच हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर अजून घालू शकतात, पण मुलांना द्यायच्या असतील इडल्या तर कमी मिरच्यांचा वापर करा. मूठभर कोथिंबीर घेतली आहे. कोवळी देठं आहेत म्हणून देठांसकट घेतली आहे. पाणी घालून चांगली याची बारीक पेस्ट करून घ्यायची. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपली हिरवीगार पेस्ट तयार झालेली आहे. हे बघा, छान बारीक वाटण आपलं तयार झालेलं आहे. आता हे वाटण आहे एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी मिक्सिंग बाउल घेतलं आहे, यामध्ये काढून घेऊया. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. यामध्ये जास्त पाणी आधी सुरुवातीला घालायचं नाही, गरज लागेल तसं पाणी घालायचं. मिक्सरचं भांडं धुवून अर्धा वाटी मी इथे पाणी घातलं आहे. यानंतर मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. इडली बनवण्यासाठी बारीक रव्याचाच वापर करा. जाडा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या. तर मी ते एक वाटी बारीक रवा घातला आहे. यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं. आता सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. या स्टेजला गरज लागेल तरच पाण्याचा वापर करायचा, नाही तर अजिबात वापर करायचा नाही. तर हे बघा, मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलं आहे. हे बॅटर मला थोडंसं ना घट्ट वाटतंय, तर मी यामध्ये आता थोडं पाणी घालणार आहे, कारण रवा फुलल्यानंतर अजून हे बॅटर घट्ट होणार जास्त. तर आता मी अजून इथे पाणी घालते. तर अजून मी इथे अर्धी वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी थोडं थोडंच घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही. बॅटर पातळ झालं ना तर इडल्या व्यवस्थित बनणार नाही. व्यवस्थित पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे.
इथे तुम्ही इडली रवा मिळतो ना तो सुद्धा वापरू शकता, त्याने सुद्धा इडल्या छान बनतात. तर हे बघा, आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा दही घातलाय. दही घट्ट वापरा, जुनं दही असेल तर ते वापरू नका, फ्रेश दह्याचा वापर करा, नाहीतर इडल्या जास्त आंबट होतात. आपण हे फर्मेंट करणार नाही आहोत, यासाठी इथे मी दह्याचा वापर केलेला आहे. आणि जर तुम्ही फर्मेंट करणार असाल म्हणजे रात्री बनवून हे बॅटर ठेवून आंबवून नंतर दुसऱ्या दिवशी करणार असाल तर दही वापरू नका, नाहीतर हे इडल्या आहेत ना त्या जास्त आंबट होतील. व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही याचं टेक्स्चर पाहू शकता. आपल्याला अशाच पद्धतीचं टेक्स्चर पाहिजे. झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनिटं हे असंच ठेवून द्यायचं साईडला, कारण आपण रवा घातलाय तर रवा फुलण्यासाठी पंधरा मिनिटं लागतातच. आता इडली बनवण्यासाठी इडलीचं भांडं घेतलंय मी इथे. इडलीचा साचा घ्यायचा आहे आणि प्रत्येक साच्यामध्ये तेल घालून अशा पद्धतीने ब्रशने व्यवस्थित लावून घ्यायचं, म्हणजे आपण जेव्हा इडलीचं बॅटर घालू ना तेव्हा ते चिकटत नाही. आता इथे मी पंधरा मिनिटं हे बॅटर मुरण्यासाठी ठेवलं होतं, तर छान रवा फुललाय, तुम्ही पाहू शकता. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या मोडता येतात. अशा पद्धतीने एकाच डायरेक्शन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, रवा छान फुलून आलेला आहे, बॅटर छान घट्ट झालंय. आता यामध्ये एक चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि हे फर्मेंट होण्यासाठी थोडंसं मी इथे पाणी घातलंय. एकाच डायरेक्शनने हे चांगलं व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं. तुमच्याकडे खायचा सोडा नसेल तर इथे तुम्ही इनोचा वापर करू शकता. आपलं हे बॅटर आता रेडी झालंय. लगेचच या साच्यांमध्ये घालायचं आहे. त्यापूर्वी मी इथे एक काजूचा तुकडा ठेवते. अशा पद्धतीने काजू ठेवून इडल्या बनवल्या ना तर खायला सुद्धा मस्त लागतात आणि मुलांना बघितल्यावरच आवडतील या इडल्या. आता थोडं थोडं बॅटर यामध्ये घालायचं आहे, वरपर्यंत भरायचं नाही, नाहीतर ते वाफवताना बॅटर पसरलं जातं आणि इडल्या व्यवस्थित बनत नाही. तर एका साच्यांमध्ये मी घातलंय, बाकीच्या साच्यांमध्ये सुद्धा घालून घेतलंय. इडल्या बनवण्यासाठी आधीच मी इडली भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी चांगलं गरम करून घ्यायचं, त्यानंतर साच्यात घालायचं आणि साचे सगळे असे हे इडली स्टँडमध्ये ठेवायचे आहे. आता झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनिटांसाठी या इडल्या छान स्लो गॅसवर वाफवून घ्यायच्या. तर मी इथे पंधरा मिनिटं वाफवून घेतलेल्या आहेत इडल्या. झाकण काढून पाहूया. इडल्या छान झाल्यात, फुलल्या पण आहेत, तुम्ही पाहू शकता. आता आपण चेक करूया. तर टूथपिक किंवा सुरीने चेक करायचं. याला जर हे बॅटर लागत असेल तर समजायचं की इडल्या आपल्या बरोबर झालेल्या नाहीत, अजून वेळ लागेल. तर इडलीचं बॅटर या टूथपिकला अजिबात चिकटलेलं नाही, याचा अर्थ इडल्या आपल्या छान झाल्या आहेत. काढून घेऊया साचा आणि पूर्णपणे थंड करून घेऊया. तर इडल्या मी पूर्णपणे थंड करून घेतलेल्या आहेत. आता याला डिमोल्ड करूया. तर तुम्ही बघू शकता एकदम सहज या इडल्या डिमोल्ड होतात. अशा पद्धतीने या इडल्या काढायच्या आहेत.
हे बघा, याला काजू आपण लावल्यामुळे किती मस्त इडल्या दिसत आहेत. लहान मुलांना तर खूपच आवडतील आणि एकदम जाळीदार इडल्या या झालेल्या आहेत. खायला अप्रतिम लागतात, शिवाय झटपट बनतात. तर सगळ्या इडल्या मी डिमोल्ड करून घेतलेल्या आहेत. हिरव्या मटारमुळे मस्त आपल्या हिरव्यागार इडल्या तयार झालेल्या आहे. नेहमीच्या इडल्यांपेक्षा काही वेगळं बनवायची इच्छा असेल तुम्हाला तर अशा पद्धतीने या मटारच्या इडल्या एकदा नक्की बनवून बघा. सध्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात हिरवे मटार आलेले आहेत. तर मटारची भाजी तर आपण नेहमीच बनवत असतो. नाश्त्याला तुम्हाला काही वेगळं बनवायचं असेल तर अशा पद्धतीने हिरव्या मटारच्या इडल्या बनवून पहा, खायला खूपच मस्त लागतात. मी सर्व केले आहे सांबार बरोबर, चटणी बरोबर सुद्धा देऊ शकता. तुम्ही पाहू शकता मस्त आपली ही इडली जाळीदार तयार झालेली आहे. नक्की करून पहा आणि करून बघितल्यावर मला कमेंट करून सांगायला विसरू नका की या इडल्या कशा झाल्या होत्या आणि तुम्ही कुठून पाहता, कोणत्या देशातून, कोणत्या राज्यातून माझा व्हिडिओ पाहताय हे कमेंट करून सांगायला विसरू नका, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तुम्हाला ही इडलीची रेसिपी जराही आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.